शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, पूनमचा हात माझ्याच हाती.
गोकुळासारखा संसार सारे आहे खूपच हौशी. गोकुळासारखा संसार सारे आहेत खूपच हौशी. सचिनरावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी.
रुपयाचा लोटा सोन्याची झारी, रुपयाचा लोटा सोन्याची झारी, पूनम माझी लईच भारी.
सनई चौघडा वाजे सप्तसुरात, सनई चौघडा वाजे सप्तसुरात, सचिनचं नाव घेण्यासाठी आले मी मोहितेंच्या घरात.
कृष्ण म्हणे राधेला, कृष्ण म्हणे राधेला जरा गालात हास. कृष्ण म्हणे राधेला जरा गालात हास, पूनमला भरवतो मी पेढ्याचा घास.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सचिनरावांचं नाव घेते सगळ्यांचंच मान राखून.
अरे वा वा, छान छान. सचिन पूनमचा लक्ष्मीनारायणचा जोडा. सचिन आणि पूनमचा लक्ष्मीनारायणचा आहे जोडा, साऱ्या जगाला वाटे हेवा. पूनम माझी लईच लाडाची, जावई बापू तिला सुखात ठेवा.
पाच पांडव सहावी द्रौपदी सखी, पाच पांडव सहावी द्रौपदी सखी, पूनम मला पत्नी मिळाली, देवाचे आभार मानू किती.